आहे. शिवाजी विद्यापीठातील समाजशास्त्र विभाग हा 1970ला सुरू झाला. विभागामध्ये MA आणि PhD हे दोन कोर्स चालवले जात आहेत. विभागाच्या स्थापनेपासून विभाग राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांचे तसेच परिषदांचे आयोजन करत आलेला आहे. तसेच अनेक संशोधन प्रकल्पही विभागाने पूर्ण केलेले असल्याने युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनने 1994 साली समाजशास्त्र विभागाला Sociology ऑफ एन्व्हायरमेंट या विषयाचे रिसोर्स सेंटर म्हणून अध्यापन व संशोधन करण्यासाठी मान्यता दिलेली होती. युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनचा स्पेशल असिस्टन्स प्रोग्रॅम हाही या विभागाने राबवलेला आहे. 5-5 वर्षाच्या 3 फेज यशस्वीरित्या विभागाने पूर्ण केलेल्या आहेत. सध्या विभागात 4 परमनंट फॅकल्टी मेंबर्स आणि 3 कॉन्ट्रीब्युटरी प्राध्यापक कार्यरत आहेत. विभागात एक स्मार्ट क्लासरूम, एक सुसज्ज सेमिनार हॉल, 2 छोट्या क्लासरूम, एक कम्प्युटर लॅब विभागात आहे. विभागाची स्वतःची लायब्ररी आहे. या लायब्ररीत समाजशास्त्र विषयाच्या पुस्तकांबरोबरच स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन करणारी एकूण 1166 पुस्तके उपलब्ध आहेत. संशोधक विद्यार्थ्यांना माहितीचे विश्लेषण करण्यासाठी SPSS सॉफ्टवेअरही उपलब्ध करून दिलेले आहे. समाजशास्त्र विषयात शिक्षण घेतल्यानंतर अनेक सामाजिक प्रश्नांवर संशोधन करण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध असते. वेगवेगळ्या प्रकारच्या इनइक्वालिटीज भारतीय समाजाला भेडसावत आहेत. दारिद्र्याची समस्या, लिंगभाव असमानता, घटस्फोटाचे वाढते प्रमाण, कौटुंबिक हिंसाचाराचे वाढते प्रमाण या सामाजिक समस्या समाजात अस्तित्वात आहेतच. तसेच शिक्षणाची संधी, आरोग्य सुविधा या सर्वच लोकांना सारख्याच प्रमाणात मिळत नाहीत. पर्यावरणाशी निगडीत देखील अनेक प्रश्न आहेत. स्थलांतरामुळे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. या आणि अशा अनेक विषयांवर समाजशास्त्राचे विद्यार्थी संशोधन करू शकतात. समाजशास्त्र विषयात पदवी प्राप्त केल्यानंतर अनेक क्षेत्रात विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी प्राप्त होऊ शकतात. विद्यापीठ किंवा महाविद्यालयात प्राध्यापक किंवा संशोधक म्हणून ते काम करू शकतात.
वेगवेगळ्या सरकारी आणि खाजगी संशोधन संस्था या विविध सामाजिक प्रश्नांवर संशोधन प्रकल्प घेत असतात. तर या संशोधन प्रकल्पांमध्ये समाजशास्त्राचे विद्यार्थी रिसर्च असिस्टंट किंवा रिसर्च असोसिएट म्हणून काम करू शकतात. समाज कल्याण, ग्रामीण विकास, शहर नियोजन, शिक्षण, आरोग्य कल्याण या सरकारच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये देखील संशोधक, विश्लेषक, सल्लागार म्हणून समाजशास्त्राचे अभ्यासक लागत असतात. दारिद्र्य निर्मूलन, शिक्षण, हेल्थ केअर यासारख्या सामाजिक प्रश्नांवर काम करणाऱ्या NGOs असतात. त्यामध्ये वेगवेगळे प्रोग्रॅम्स राबवण्यासाठी समाजशास्त्राचे अभ्यासक लागतात. मोठमोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या मार्केट रिसर्च करत असतात. त्यांना मोठमोठे सर्वे कंडक्ट करावे लागतात. ग्राहकांच्या आवडीनिवडी, कल जाणून घेण्यासाठी त्यांना डेटा ॲनालिस्ट म्हणून समाजशास्त्राचे अभ्यासक लागत असतात. या आणि अशा अनेक क्षेत्रांमध्ये समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. विभागाच्या स्थापनेपासून अनेक नामांकित विद्यार्थी या विभागाने घडवलेले आहेत. समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. Shri Pratap Asbe senior political analyst आहेत. Shri Madhavrao Sanap retired inspector general of police आहेत. डॉक्टर साधना झाडबुके ज्येष्ठ सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत. Shri Ashok Pandagale unit trust of इंडियाचे रिटायर्ड मॅनेजर आहेत. श्री अमित पाटणकर हे पूर्णपणे अंध असून पंजाब नॅशनल बँक येथे ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. असे अनेक नामांकित विद्यार्थी विभागातून घडले आहेत. आतापर्यंत विभागाच्या फॅकल्टी मेंबर्सनी 32हून अधिक पुस्तके राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रकाशकांकडून प्रकाशित केलेली आहेत. स्पेशल असिस्टन्स प्रोग्रॅम अंतर्गत ज्या ज्येष्ठ समाजशास्त्राच्या प्राध्यापकांनी व्याख्याने विभागात दिलेली आहेत त्यांचे ऑकेजनल पेपर्स विभागाने प्रकाशित केलेले आहेत. समाजशास्त्र MA या कोर्ससाठी कोणत्याही प्रकारची एंट्रन्स टेस्ट ही घेतली जात नाही, तर विद्यार्थ्यांनी त्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करणे हे खूप महत्त्वाचे आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतरच त्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे आणि मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यानंतरच किंवा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतरच त्यांना विभागामध्ये प्रवेश घेता येणार आहे. विद्यार्थ्यांनी ॲडमिशनच्या संदर्भामध्ये विद्यापीठाच्या संकेतस्थळाला व्हिजिट करावी किंवा प्रत्यक्ष समाजशास्त्र विभागाच्या ऑफिसमध्ये संपर्क साधावा.